आणि गावातलं दखल घ्यायला आम्ही काय करावं सांगा.
मावशी, रात्री पाऊस किती पडला?
हा. काहीच नाही आमच्याकडे. पाऊस जर इथं अतिरिक्त झाले तर आम्हाला बसायला नाही, उभा टाकायला जागा नाही, आता खायला तर नाहीच नाही.
तुम्ही गणपती उत्सव घरात केला का?
काय काय केलं नाही आम्ही. गणपती उत्सव नाही, काय नाही. कसं करावं, आम्हाला उभा टाकायला जागा नाही. त्याला सर्व्हिस लागलेले, आम्ही सगळे पैसे भरून तंग झालेले. आम्हाला बसायला बी जागा नाही आणि खायला बी नाही. आता काय करावं आम्ही दोघांनी?
तुमची काय समस्या आहे?
तर साहेब, लय पाणी झाले घरामध्ये, तिकडून पाणी चाललंय का, पुरा पूर आलाय मध्ये इथं.
पाणी काढून द्या तर कोणी काढून दिलं?
पाणी काढलं नाही कोणी. पंचायत ह्याच्या त्याचे कोणी माणसं येऊन बघायला नाहीत माझ्याकडे साहेब.
आम्ही पाणी काढा, पाणी
बघा, पाणी पुऱ्या घरामधून झरा चालू आहे, पुरं पाणी आहे, पण डमडम पाणी झाले. खायला नाही, काही नाही. आता हे उभा टाकाय जागा नाही, आता खायचं कुठलं आले साहेब? पुरं भिजून गेलं माझं होता ते सामान. हा.
तुमचं नुकसान किती झाले?
अगदी कोणीच प्रशासन आले नाही ना, कुणी आले नाही माझ्याकडे. पूर्ण पूर्ण गेलं, पुरं सामान फिमान, पुरं सोयाबीन हो का, समजा माल आलेला पुरा भिजून गेला आहे. टीव्ही फिवी समजा हो का पाण्यामध्ये आहे साहेब. समजा समजा नुकसान नुकसान झाले इथं एकदम. काय करावं त्याला? कुणी आलंच नाही इकडं बघायला बी आलं नाही, कोणी जाऊन आलं तर कोणी बघायला तयार नाही. हां.
तुमच्या काय समस्या आहे सध्या?
समस्या काय आहे? स्वयंपाक, घरात पाणी शिरले, रोडचं काम व्यवस्थित करावं.
नाल्या नाही.
नाल्या नाही का?
करावं, आम्ही परेशान आहोत.
तुमचं किती नुकसान झाले सध्या? नुकसान तुमचं?
नुकसान काय सांगू बा, अन्नधान्य भिजलं.
घरातील सगळं अन्नधान्य, स्वयंपाक वाटोळं झालाय. आम्हाला खायला काही नाही, घरात पूर्ण पाणी भरले.
पार बेटापासून कमीत कमी 2-2.5 किलोमीटरच्या तिथून पाणी येत आहे आणि ही चौथी पाचवी वेळ आहे. ही ढगफुटी झाले हो का, लेकरा फळाचं सगळं पाणी हो का तिकडे बघा तुम्ही. आणि तिथं पुरा नाले असा आडवा पाणी आला आणि लोकांच्या घरानं पाणी गेले. आणि हो का इथं हे हे चौका इथं आडते ते दुकान पुढे ग्रामपंचायतीनं हटकन बांधले चौका तिथं त्या बांधकामाच्यामुळं नाल्या पुरा आमची नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्याला आमच्या सरकारनं काहीतरी आम्हाला मदत करावी ही आमची अपेक्षा आहे. बरं झालं हे काय पाणी किती अजून किती पाणी आहे की काय नाही की घरात भांडे सगळे भिजायची वेळ आली आमची. तुम्ही सरकारनं बघावं ही आमची इच्छा आहे.